हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. काल मला एका मुलीचा मेसेज आला. ती म्हणते, अहो मॅडम, मी काळी आहे म्हणून माझ्याशी कोणी लग्न करायला तयार नाही, मी कोणालाही आवडत नाही, मला मैत्रिणी होत नाही आहेत, काय करू, मला खूप दुःख होते म्हणून. अहो, रंगात काय आहे किंवा why we are obsessed with the fair skin? आणि खरं सांगू तुम्हाला, आपल्या इंडियात पूर्वी काळे रंगाला खूप मान्यता होती. म्हणूनच आपले देव, शंकराचा रंग कुठला सांगा, श्रीकृष्णाचा रंग, रामाचा रंग, कोणी गोरेपान नव्हतं. म्हणजे पूर्वी आपल्याकडे रंगाला काही असं डिफरेन्शिएट नव्हतं. नो डाऊट आता असेलही का, म्हणजे तुम्ही कुठलाही मॅरेजचे ह्याचं बघा कॉलम्स उघडून, हां, फेअर गर्ल, फेअर ब्राईड असं लिहिलेलं असते, मी पण बघितले. पण रंगानं काही फरक पडतो का? हे आपलं ब्रेन वॉश कोण केलेलं आहे? आपले पूर्वीचे सगळे ग्रंथ बघितले तर अरण्यक असतील किंवा कुठलाही रामायण, महाभारत, सगळे कशातही असं सांगितलेलं नाही गोरा रंग म्हणजे चांगला वगैरे. मग हे कसं चालू झालं? हा फरक कधीपासून पडला? हे मुघलांचे आगमनापासून झालं. मुघल लोक कसे होते? ते गोरेपान होते आणि ते कामाला एस्पेशली साऊथ आफ्रिकेतनं वगैरे लोक आणलेले होते. साऊथ आफ्रिकेचं आपल्याला माहीत आहे, तिथल्या एन्व्हायरमेंटमुळे ती लोक रंगानं काळी असतात आणि त्यांना गुलामांसारखंच वागवलं जायचं. इवन आपल्याकडे सुद्धा जे लोक घरात बसतात, घरात बसून काही घरातलं काम असं म्हणजे उन्हाला आपण उन्हात जात नाही आहे, ही लोकं थोडीशी गोरी होती, पण उन्हातानात हे कामं करणारे का नाही ते काळे होते.
पण रंगात काही काळं गोरं काही नाही. आपल्याला माहीत आहे रंग कशामुळे बनतो वगैरे सगळं. त्यामुळे डार्क स्किन म्हणजे काही वाईट नाही आहे. उलट मी तर म्हणेन डार्क स्किन हेल्दी स्किन आहे. का म्हणजे डार्क स्किन असलेल्यांना पिंपल्स वगैरे पडत नाही, बघितलं असेल. आणि पूर्वी का नाही आपल्याकडे fair म्हणजे फक्त ब्युटी एवढंच होतं. ब्रिटिशांचं आगमन झाल्यावर ते fair म्हणजे गुड, जस्टिस, ट्रस्टवर्दी, ऑनेस्ट हे सगळे मिनिंग्स लावले. हे ब्रिटिशांनी केलं. आता मला ताई तुला सांगायचं आहे, हे बघा, रंगावरनं काही नाहीये. आपले गुण चांगले असले की झालं. रंग गोरा पान आहे, सदा खोटं बोलणं, ट्रस्टवर्दी नाही, काय उपयोग? काही येत नाही करायला. उपयोग आहे का ते गोऱ्या रंगाचा? नाही. त्यामुळे काळा रंग असला तरी चांगला आहे. गुण संपन्न पाहिजे, ट्रस्टवर्दी पाहिजे, खरेपणा पाहिजे, लोकांना मदत करायची आपल्याला इच्छा पाहिजे. हे सगळं असलं की झालं. गोरे रंगानं काहीही नाही. आणि पुढे मी तुला सांगते, आता आजारी पडला की आपण एकमेकांचं रक्त देतो. रक्त तर हे गोरे माणसाचं रक्त, हे काळे माणसाचं रक्त असा फरक आहे का? नाही ना. मग मग गोरं काळं हे भेदभाव कशाला करायचे? ब्रिटिश आपल्याकडे आले, त्यांचा रंग गोरा होता, त्यामुळे त्यांनी आपल्याला सगळ्यांना काय म्हणाले? डार्क म्हणाले. आपले ते आपले तर आपण किती गोरा मानलं तरी ते आपल्याला डार्क स्किनडच म्हणायचे. आणि इथे ते रुलर्स म्हणून आल्यावर त्यांना वाटलं आपण कोणतरी हायर आहोत, आपण वरचे आहोत आणि बाकी सगळे खालचे. त्यामुळे तसं खरं काहीही नाही, बिलकुल नाही आहे. आता रंगानं काळी असलेली किती तुला सायंटिस्ट पाहिजेत, किती हाय ऑफिसर्स पाहिजेत, किती चांगले हेल्पिंग नेचर असणारे लोक आहेत. रंग काहीही मॅटर करत नाही, हे तू लक्षात घे.
तू माझा रंग काळा म्हणतीयस, तू dark skin म्हणतीयस, तू हे का म्हणतीयस? You are comparing yourself with others. तुझ्या मैत्रिणी असतील म्हणून तू त्यांच्याशी तुला कंपॅरिझन करतीयस, असं करू नकोस ना. तू तुझ्यावर प्रेम करायला सांग. तू आपले शंकर भगवानांचा बघ, रंग कुठला होता, श्रीकृष्णाचा रंग कुठला होता, ते कोणी गोरेपान नव्हते, तरी ते किती वर्षानुवर्ष किंवा कायमचं नाव मिळवलं का नाही? त्यामुळे आपल्याला काही गोरा असलं तरच सगळ्यांना आवडते, काळा रंग नाहीये, मी काळी आहे म्हणून कोणी लग्न करत नाही माझ्याशी, असं तुझं आहे का नाही? हे आधी मनातनं काढून टाक. काळा रंग असला तर मी गुणानं किती चांगली आहे हे तू डेव्हलप कर, तुझे गुणांचं डेव्हलपमेंट कर. शिक्षण तू काही जास्त लिहिलेलं नाही आहेस, ते नोकरी करतीयस काही म्हणून शिक्षण पूर्ण कर आधी विथ फुल कॉन्सन्ट्रेशन, चांगले नोकरीला लाग, चांगलं नाव मिळव, बघ मुलांची लाईन लागते तुझे मागे लग्नासाठी. त्यामुळे हे रंग माझा काळा आहे म्हणून मी दुःखी आहे म्हणू नकोस. तू एकटीच काळी आहेस का या जगात? अहो आपण म्हटलं तर मग त्या आफ्रिकेतल्या लोकांनी काय म्हणावं? तिथले कितीतरी वेस्ट इंडिज प्लेयर्स वगैरे बघ, किती त्यांच्या अंगात शक्ती आहे, उत्साह आहे. आणि एक माझ्या वाचनात असं पण आले, जे लोक रंगानं डार्क स्किन्ड आहेत त्यांचं आजारी पडणं खूप कमी आहे, ते आपल्यासारखं वरचेवर आजारी पडत नाहीत. मग हे प्लस पॉइंट समज ना, तू प्लस पॉइंट समज. आपले ॲक्टर्स ॲक्ट्रेसेस बघ, सगळे काही गोरे पान आहेत का? कितीतरी लोक आहेत डार्क स्किन्ड.
बॉलिवूड हॉलिवूडमध्ये बघ, किती डार्क स्किन लोक आहेत, किती त्यांना रिस्पेक्ट आहे. अहो, हे स्किन काय धरून बसली आहेस बाळ तू? Nothing it is. हे एक ना एक दिवस जाणार, कायम राहणार काय? आपलं काम, आपले गुण, आपलं बाकी सगळं कायमचं राहणार. त्यामुळे कधीच असा विचार करू नकोस माझा रंग काळा आहे म्हणून मी कुठेतरी इन्फिरियर आहे. नाही, उलट मी म्हणेन काळा रंग हा देवाचा रंग आहे. आपले केस आपल्याला काळेच हवे असतात ना, केस पांढरे झाले तरी आपण ते रंगवतो का, म्हणजे पांढरे केस नाही चांगले दिसत म्हणून. मग काळा रंग पण रंगातला एक रंग आहे, काय झालं ते, म्हणून एवढं दुःख करायचं नाही. अभ्यास करत असलीस तर व्यवस्थित अभ्यास कर, पुढचं तुझ्या आयुष्यात व्यवस्थितपणे सेटल हो, आनंदी राहा, म्हणजे बघ सर्व काही मिळून जाते. Have a good day.